नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे vadnagarला, जे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं गाव आहे. आणि इथे आज आपण पाहणार आहोत vadnagarचं असं म्युझियम ज्याच्यामध्ये अडीच ते साडेतीन हजार वर्षापूर्वीच्या ज्या वस्तू सापडल्या आहेत त्या याच्यामध्ये ठेवण्यात आल्या आहेत. जे शहर सापडलं होतं उत्खननामध्ये ते सुद्धा ह्या म्युझियमच्या मागच्या बाजूला आहे. आणि आतमध्ये आपण जाणार त्याच्यामध्ये तिथे सापडलेल्या वस्तू होत्या त्या इथे ठेवण्यात आल्या, ते पाहणार आहोत. चला आता आपली एंट्री झाली. बाहेर आपल्याला मोबाईल नंबर वगैरे, I D card वगैरे विचारतात आणि त्याच्यानंतर मग आपण आतमध्ये प्रवेश करतो. आतमध्ये आल्यावर हे बघा, तुम्हाला समोरच दिसतंय हे तिकीट घर आहे. इथे तिकीट काढून आपल्याला आतमध्ये सोडतात. फुल ए सी आहे मित्रांनो, एवढं थंड वाटतंय ना. चला आता इथे तिकीट काढू. आपली बॅग वगैरे इथे जमा करावी लागते. आपण फक्त पाण्याची बॉटल घेऊन आतमध्ये जाऊ शकतो. मित्रांनो हे बघा, हे तिकीट आहे पन्नास रुपये प्रति व्यक्ती. आणि आपण इथे बॅग वगैरे आपली काही आणली असेल ते इथे ठेवून पुढे जाऊ शकता. त्या त्याच्यासाठी हा टोकन दिला आहे. चला आता आतमध्ये जाऊ. जबरदस्त आहे मित्रांनो, फुल ए सी, गार एकदम. आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. बघा, सर्व इतिहास दाखवण्यात आला इथे. समय की परते इथे शो होतो. तुम्हाला नसेल बघायचं तर आपण पुढे जाऊ शकतो. का असेल? मित्रांनो, ह्या संग्रहालयात तुम्हाला पाच हजारपेक्षा जास्त वस्तू बघायला भेटणार आहेत ज्या इथे सापडल्या होत्या. शेजारी एक शहर सापडले, त्याच्यामध्ये ज्या वस्तू सापडल्या होत्या त्या इथे तुम्हाला बघायला भेटतील. हे यांनी बनवलंय लहान मुलांना खेळण्यासाठी थोडंफार. आणि त्याच्या इथूनच आपल्याला इतिहास दाखवण्यात येतो जो या शहराचा आहे. बघा, संपूर्ण इतिहास तुम्हाला बघायला भेटणार आहे. हा एक मॅप बनवला इथे या पूर्ण एरियाचा. आणि हा तलाव जो आपण शेवटला पाहणार आहोत. आणि या तलावाच्याच शेजारी हे गाव होतं आहे बघा. चला आता आपलं म्युझियम बघायला सुरुवात झाली. मित्रांनो, आता मी जे पुरातन गाव सापडलं तर त्या गावाच्या जे अवशेष आहेत त्यांच्या वरती चालतोय. आणि माझ्या खाली हे बघा, एक ग्रिल आहे, त्या ग्रिलच्या खाली ते अवशेष आहेत. ह्या भिंतीसुद्धा वरती आहेत हे बघा. आणि त्याच्या खालीसुद्धा हे बघा, आपण चालतोय ना त्याच्या खालीसुद्धा ते सापडलेल्या वस्तू आहेत. आणि हे बघा, हे त्यावेळच्याच विटा वगैरे आहेत जे आपल्याला आता इथे बघायला भेटतील. हे बाजूला हे काही खेळणी आहेत, हे सर्व माहिती लिहिलं आहे. आणि ह्या सर्व खेळाच्या वस्तू आहेत ज्या त्यावेळी सापडल्या होत्या. आता आपण चालतोय ना, ह्याच्या माझ्या खा खाली हे ग्रिलच्या खाली ते गाव म्हणजे वस्तू सापडल्या होत्या त्या आहेत. त्या विटा वगैरे, भिंती वगैरे ते सर्व इथे सापडले. हे बघा, ही एक भिंत तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे सुद्धा तुम्हाला भिंत बघायला भेटेल. हे बघा, ह्या विटा आहेत त्यावेळच्या. हे जी वस्तू बघायला तुम्हाला भेटणार आहे ना, सेम टू सेम इथे बनवण्यात आले असं मला वाटते, कारण की एवढा छोटासा गाव नसणार आहे. आणि जो गाव सापडला आहे ना बाहेर, जो बाहेरच्या बाजूला आहे ह्या म्युझियमच्या, ते तो कसा दिसतो तो इथे दाखवण्यात आला आहे. शेवटला सुद्धा आपण पाहणार आहोत दुसरा एक गाव बनवला आहे ज्याच्यावरती आपण चालणार आहोत, म्हणजे काचेचं आहे सर्व आणि त्याच्या खाली त्या वस्तू ठेवण्यात आल्या, सेम टू सेम गाव बनवण्यात आलं आहे. ह्या विटा वगैरे सेम तशाच आहेत ज्या इथे तुम्हाला दाखवण्यात आलं. एक ग्रिल आहे आणि त्याच्यावरती आपण चालतोय. आणि हे बघा, ह्या विटा आहेत त्यावेळच्या, एवढ्या मोठ्या मोठ्या विटा आहेत ना, एकदम पक्क्या विटा. हे मडके वगैरे हे सर्व अडीच ते तीन हजार वर्षापूर्वीचे आहे, ते इथे आपल्याला बघायला भेटतं. भरपूर अशा वस्तू आहेत. हे बघा, हे हत्यारांचं जे समोरचं टोक आहे ना ते इथे ठेवलं आहे. आणि ही तांब्याची प्लेट आहे ज्याच्यावरती संस्कृत देवनागरी लिपीत लिहिण्यात आलं आहे, कॉपर प्लेट. एवढी जाडी आहे ना मित्रांनो, हे सर्व तुम्हाला दिसत नाही, हे कॉपर प्लेट आहेत जे चालुक्य वंशाचे जे राजा होते, चालुक्य भीमदेव दुसरा यांनी लिहिलेले आहेत. हे बघा, पूर्ण तांब्याच्या प्लेट आहेत आणि एवढ्या जाड्या आहेत ना मित्रांनो. असो, चला आता पुढे जाऊ. मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसतं ना हा मडका आहे आणि त्याच्यामध्ये जे नाणी सापडली होती, जशा अवस्थेत सापडली तशा अवस्थेत तुम्हाला इथे बघायला भेटणार ते बघा. हे त्यावेळचीच आहेत नाणी, हे बघा. आणि त्याच्याच पुढे आल्यावर, थोडंसं पुढे आल्यावर तुम्हाला ही वीट बघायला भेटेल ज्याच्यावरती बिबट्याच्या पायाचे ठसे आहेत. हे बघा, इथे लिहिलं लेपर्डचं आहे. हे बघा, हे सुद्धा त्यावेळचीच वीट आहे असं सांगण्यात येतं. हे बघा, बाजूला लिहिलंय त्यांनी. हे बघा, असा गोल आहे हा आणि याच्यावरती अक्षर सुद्धा लिहिले आहेत. हे बघा, काही अक्षर आहेत देवनागरी लिपीमध्ये. हे बघा, दिशा सूचक. मित्रांनो, हे दिशा दाखवते, थांबा मी तुम्हाला दाखवतो. ही उत्तर दिशा आहे, ही पश्चिम दिशा, ही दक्षिण आणि ही पूर्व. पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर, ईशान्य, नैऋत्य वगैरे असं पण दिलेलं आहे. आणि हे बघा, हे इथे सापडलं आहे माणसाचा सांगाडा, जो तुम्हाला म्युझियममध्ये बघायला भेटेल. हे खाली इकडे पाय आहेत, हे बघा.
आणि ही छाती आणि वरती या बाजूला डोकं आहे. मित्रांनो, सात राजवटीने इथं राज्य केलं, त्यामुळे हिंदू, मुस्लिम, जैन आणि बौद्ध या सर्वांचं तुम्हाला इथे पुरावे सापडणार आहेत. अनेक वस्तू इथे सापडल्या ज्या सर्व धर्मांच्या आहेत. मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. मंदिरंसुद्धा सापडलेली होती, गाडलेली गेली होती, त्यांचंसुद्धा पुरावे इथे सापडले. बघा, हे जे तुम्हाला बघायला भेटेल ना, एक स्तंभाचा भाग आहे जो आपल्याला इथे प्रदर्शनासाठी बघायला भेटेल. अनेक वस्तू होत्या ज्या गाडल्या गेल्या होत्या, ज्या आता इथे प्रदर्शनासाठी ठेवल्या ते बघा. हे सर्व जैन धर्मियांचं आहे. असे बऱ्याच वस्तू आपल्याला बघायला भेटतील ज्या अनेक धर्मांच्या आहेत. मी पुढे तुम्हाला बौद्ध धर्मियांचं सुद्धा दाखवणार आहे. हे सुद्धा जैन मंदिराचं एक नक्षीकाम केलेली वास्तू हे शिल्प आहे. हे बघा, हे सर्व मूर्त्या जैन धर्मियांच्यात वरती लिहिले सुद्धा. हे बघा, आणि इथे इथे बौद्ध धर्माच्या जेवढ्या वास्तू होत्या इथे सापडलेल्या आहेत, त्यातल्या काही वस्तू इथे तुम्हाला बघायला भेटेल. हाडंसुद्धा आहेत त्यावेळी सापडले होते ते बघा. तारंगा की कलाकृती आहे, जैसे हड्डी के अवशेष, असं हड्डीचे अवशेष सुद्धा इथे आहेत. आणि बौद्ध धर्मियांचं जेवढ्या काही वस्तू इथे सापडले त्या समोर तुम्हाला बघायला भेटेल. बघा, हे तारंगा एक ठिकाण आहे, प्रार्थना स्थल बौद्ध धर्मियांचं, त्याच्याबद्दल इथे माहिती आहे. तुम्हाला जर जायचं असेल तर इथून पस्तीस किलोमीटरच्या आसपास आहे. तारंगावर देव नि नोरी ही इथली सर्वात मोठी मूर्ती आहे जी आपल्याला बघायला भेटेल. आणि त्याच्याच बाजूला हिंदू धर्मियांचं सुद्धा वस्तू आपल्याला दिसणार आहे. ते बघा, गणपती बाप्पा आहेत, बाजूला विष्णू भगवानांची मूर्ती आहे. चला आता पुढे जाऊ. एवढं मोठं मित्रांनो म्युझियम आहे ना की तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी सगळं एकदम क्लिअरली दाखवू शकत नाही, त्यामुळे मी थोडं थोडं आणि फास्ट फास्ट दाखवतो, कारण की मला वाटत नाही की वीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये हे सर्व दाखवता येईल. हे पूजेचं जेवढं सामान होतं ना ते इथे ठेवण्यात आलं आहे. हे बघा, इथे लिहिलं आहे धार्मिक कार्यासाठी वापरण्यात येणाऱ्या वस्तू, हे सर्व त्याच्यासाठीच आहे हा एवढा भाग. आणि ह्याच्यानंतर आता आपल्याला बाहेर जायचं आहे. हे सुद्धा जैन धर्मियांचे जे मंदिर होते ना त्यांच्यावरच आहे. ह्याच्यानंतर आता आपण आलोय समोरच्याच बाजूला तीन माल्याचं हे म्युझियम आहे मित्रांनो. आणि इथे बघा तुम्हाला हे सर्व मातीची भांडी जेवढी त्यावेळी साप वापरात येत होती आणि त्या गावात सापडली होती ती सर्व भांडी छोटे तुकडे का होईना इथे तुम्हाला म्युझियममध्ये बघायला भेटेल. हे बघा, हे आपण जसं हात फिरवून भांड्याला आकार देऊ तसा समोरच्या स्क्रीनवरती भांडं तयार होतं. हे बघा, सेम टू सेम फिरतोय खाली आणि तुमचे हात जसं फिरतील ना तसं त्या भांड्याला आकार येईल. हे चला हे बघा, ही सर्व मातीची भांडी आहेत जी त्यावेळी साप बनवण्यात आली होती आणि आत्ता सापडले. मित्रांनो, एकोणीसशे त्रेपन्नला पहिल्यांदा इथे खोदकाम झालेलं होतं आणि त्याच्यामधून हे सर्व समोर आलं होतं. तसं वडनगरमध्ये मित्रांनो अनेक पुरातत्वीय स्थळं आहेत आणि पहिल्यांदा मी तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे इथे एकोणीसशे त्रेपन्न चोपन्नला पहिल्यांदा उत्खनन झालं होतं आणि त्याच्यानंतर राज्य पुरातत्व विभागाने दोन हजार सहा ते दोन हजार बारा दरम्यानसुद्धा इथं उत्खनन केलं होतं आणि त्याच्यानंतर म्हणजे दोन हजार चौदामध्ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजेच ए एस आयने सुद्धा इथे काम सुरू केलं होतं, जे दोन हजार सोळा ते दोन हजार बावीसपर्यंत चालू राहिलं होतं. आणि त्याच्यानंतर ए एस आयने पन्नास हजाराच्या आसपास कलाकृती समोर आणल्या होत्या. हे बघा, ही मोठमोठी भांडी आहेत जी त्या उत्खननात सापडली होती. मित्रांनो, विचार करा, अडीच ते तीन हजार वर्षापूर्वी अशी भांडी बनवत होते. हे समोर तुम्हाला डिस्प्ले दिसतोय ना, त्यामध्ये हे दाखवण्यात आलं आहे की ही भांडी अशा ठिकाणी ह्या ठिकाणी सापडली आहे ते बघा. आणि मग त्याच्यानंतर इथे म्युझियममध्ये आणले. हे बघा, जेव्हा उत्खनन झालं होतं ना तेव्हा जे हे फोटो आहेत, हे बघा, हे सर्व भांडी त्यावेळचीच आहेत जे अडीच ते तीन हजार वर्षापूर्वीचे आहेत. हे हाडं आहेत जे प्राण्यांचे आहेत, माणसाची नाहीत पण हे प्राण्यांचे आहेत असं सांगलं जातं. म्हणजे कुत्रा, मांजर वगैरे त्यांचे सर्वांची हाडं आहेत. सशाचं सुद्धा सांगितलं इथे, नाव लिहिलं आहे. हे बघा, हे सर्व हाडं जनावरांची आहेत. मित्रांनो, हे नवीनच म्युझियम आहे. मला वाटते दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारीच्या आसपास हे न आपल्या अमित शहा यांच्या हस्ते या म्युझियमचं उद्घाटन करण्यात आलं होतं. हे बघा, हे चक्की आहे, जातं आपल्याकडे जातं बोलतात, इथे इंग्लिशमध्ये चक्की लिहिलं म्हणून मी चक्की बोललो. हे बघा, हे सुद्धा मडक्याचे अवशेष आहेत. सध्या चिटकवायचं काम चालू आहे, म्हणजे जसं होतं तसं दिसावं म्हणून. काही काही मडके तुटलेल्याच अवस्थेत होते, जे चिटकवून आता पूर्ण आकार देण्यात आले त्यांना. हे बघा, हे सुद्धा वरोटा काय वारंटा बोलतात ना, वाटण करण्यासाठी ते ते होतं. आणि हे दुसरं काहीतरी आहे. आणि हा जो समोर तुम्हाला डिस्प्ले दिसतो ना, याच्यावरती तुम्ही कोणताही भांडं ठेवा, ते समोर तुम्हाला दिसेल आणि त्याची संपूर्ण माहिती या स्क्रीनवरती येईल. हे बघा, हे लेडीजनी हे ठेवलं आहे, मी सुद्धा ठेवतो, थांबा. हे बघा, ही त्याची माहिती आहे, इंग्लिशमध्ये सुद्धा, हिंदी आणि गुजरातीमध्ये. तुम्हाला ज्या भाषेत वाचता येईल त्या भाषेत तुम्ही वाचू शकता. हे बघा, हे संपूर्ण माहिती त्याचीच आहे, कशासाठी वापरायचे आणि हे भांड्याचं नाव काय ते. तर हे मी बाजूला ठेवतो आणि मी हे घेतो हे भांडं. हे बघा, जे भांडं तुम्ही ठेवाल ना त्या भांड्याची माहिती समोर तुम्हाला येईल. हे बघा, हे बघा, झालं गोलाकार घडो, गोल घडा म्हणजे मटका.
असो, चला तर पुढे जाऊ. भरपूर मोठं मित्रांनो हे म्युझियम आहे. मला वाटतं दोन तास तरी तुम्हाला लागतील इथे, जर चांगलं आणि तुम्हाला समजेल असं बघायचं असेल तर. नुसतं वरच्यावर बघायचं असेल तर कोणी म्हणजे चालत फिरू शकतो असं. हे सर्व मातीची भांडी आहेत, त्यांच्याबद्दल ही माहिती आहे आणि ते इथे तुम्हाला म्युझियममध्ये काचेमध्ये बघायला भेटेल. आत्ता आपण बघतोय ते ही नाणी आहेत, त्यावेळी वापरात यायची.
त्याच्या आतमध्ये कॉइन आहेत.
त्यात स्पष्ट दिसणार नाहीत कारण की आपल्याला दाखवण्यासाठी आणि आतमध्ये पूर्ण घालून ठेवलेत पडू नये म्हणून. हे बघा, ते कधीचे आहेत, कोणत्या सालाचे आहेत आणि त्याची किंमत काय, ते सर्व माहिती इथे दिली. हे बघा, कोणत्या सालाचं आणि त्याचं नाव काय ते. पूर्ण ह्या रूममध्ये तुम्हाला फक्त नाणी बघायला भेटतील, शिक्के. हे बघा, तर समोर सुद्धा आहेत. हे बघा, ही मोठी आहेत थोडी, तांब्याची सुद्धा आहेत, चांदीची सुद्धा आहेत मला असं वाटतंय. हे बघा, हे सर्व त्यावेळची नाणी आहेत. म्हणजे जेवढी नाणी इथं सापडलीत ना, म्हणजे गायकवाडांच्या काळातली सुद्धा आहेत, इंग्रजांच्या काळातली सुद्धा आहेत, मुघल काळातली सुद्धा इथे तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, हे बघा, इथून झाल्यानंतर आपण पुढच्या बाजूला जाऊ. ही सुद्धा भांडी आहेत आणि त्याच्या समोर काचेमध्ये मडके ठेवलेत तुटलेले आणि त्याच्यामध्ये ती नाणी आणि हे बघा, ही कवडी आहे वाटतं. हे बघा, काही कॉईन आहेत. तुम्ही त्याला काय बोलता ते मला कमेंटमध्ये सांगा. हे व्हाईट कलरचं होतं. हे बघा ह्याला, हे बघा, हे मातीची भांडी आहेत आणि त्याच्यामध्ये ते ठेवण्यात आलं आहे. मित्रांनो, आता आपण आलो आहे खास ठिकाणी, जे मला इथं सर्वात जास्त आवडलं. हे एक शंख आहे आणि या शंखापासून बनणाऱ्या वस्तू मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्यावेळी बनायच्या. हे बघा, हे बांगड्या वगैरे आहेत, काही गळ्यात घालायच्या वस्तू आहेत. हे सर्व इथं तुम्हाला त्याच्यापासूनच बनणाऱ्या वस्तू बघायला भेटणार आहेत. कुठेही हाडाचा वापर केला नाही किंवा हत्तीच्या दाताचा वापर केला नाही. त्यावेळचं आहे मित्रांनो, म्हणजे त्यावेळी असं बनायचं हे इथे दाखवण्यात आलं. पूर्ण हे तुम्हाला व्हाईट कलरचं दिसते ना, जेवढ्या वस्तू बनल्यात ह्या शंखापासून बनवण्यात आले.
एक व्ह्यू घ्या मस्त एवढं भारी वाटतंय ना, इथलं सर्वात भारी हे वाटतं.
हे बघा, हा शंख आहे, कुठल्या भागाचा काय बनतं ते इथे दाखवलं. कडा वगैरे. हे बघा, पूर्ण शंखाचा वापर कसा केला जायचा त्यावेळी ते सर्व आहे.
आणि याच्याच बाजूला महिला ज्या घालायच्या कानात वगैरे किंवा गळ्यामध्ये हार, त्याच्यामध्ये जे छोटे छोटे वस्तू असायच्या हे बघा, त्या इथे बनवून ठेवण्यात आले. असो, चला आता पुढे जाऊ. मित्रांनो, आत्ता आपण अशा ठिकाणी जाणार आहोत जे मी खास बघायला आलो आहे. हे ठिकाण आहे, हे जे समोर तुम्हाला दिसतं ना, हे कलाकृती आहे, सेम टू सेम त्या गावाची किंवा किल्ल्याची म्हटलं तरी चालेल किंवा शहराची. हे असं शहर आपल्याला आता बाहेर निघाल्यावर बघायला भेटणार आहे. पहिलं आपण वरून बघू सेम टू सेम कसं आहे ते, कारण की आपल्याला तिथे वरती बघायला भेटणार नाही, साईडनेच बघायला लागणार आहे. त्यामुळे हे वरून बघू आता. सेम टू सेम असं गाव सापडलं आहे जे आपल्याला पहिला डेमो इथे दाखवला जातो, हे बघा. आणि त्याच्यानंतर आपण बाहेर निघाल्यावर हे गाव पाहणार आहोत प्रत्यक्षात. मित्रांनो, मला वाटत नाही, मी सुरुवातीला तुम्हाला म्हटलं होतं की पाच हजाराच्या आसपास वस्तू या म्युझियममध्ये आहेत, पण मला वाटत नाही, मला वाटतं पाच हजार काय पन्नास हजार या वस्तू इथं असतील, कारण की एवढ्या छोट्या छोट्या वस्तू सापडलेत ना की मला वाटत नाही त्याच्यापेक्षा जास्त असतील असं मला वाटतं. हे बघा, हे आहे vadnagar आत्ताचं. पूर्वीची नावं मी तुम्हाला बाहेर गेल्यावर सांगणारच आहे. आणि हा समोर तुम्हाला दिसतोय तो डेमो आहे. हे बघा, हे असं सेम टू सेम आपल्याला बाहेर बघायला भेटणार आहे. आणि ते आहे ओरिजिनल गाव जे मला खास बघायचं आहे आणि मी खास तेच बघायला आलो होतो. पण मला माहिती नव्हतं की म्युझियममध्ये पण एवढ्या वस्तू बघायला भेटतील, पण मला खास ते गाव बघायचं होतं जे सापडलं होतं. चला आता तिकडेच जाऊ. आणि तुमच्या समोरच आहे मित्रांनो, हे बघा, पूर्ण वरून ग्रिल सॉरी पत्रे लावलेत आणि त्याच्या खाली ते गाव आहे. हे इकडे सुद्धा आपण जाणार होतो, पण मी विचारलं इकडे जाऊन देतील का, तर ते नाही बोलले, इथलं काम चालू आहे थोडं. सेम टू सेम शेड या बाजूला सुद्धा त्यांना बनवायचे, कारण की पावसाचा जो पाणी पडतो ना त्या पाण्यापासून या विटा विरघळतील आणि पूर्ण गाव कोसलेल, त्यामुळं हे वरून शेड लावण्यात आले. चला आता आपण त्याच दिशेने चाललोय. मित्रांनो, जे उत्खनन झालं होतं त्यामध्ये चौथ्या आणि तिसऱ्या शतकापासून ते सध्याच्या कालापर्यंतचा जेवढा क्रम आहे तो दर्शवला गेला आहे. आणि या जागेची सुरुवात सुमारे आठशे ईसापूर्व म्हणजेच सध्याचे सुमारे दोन हजार सातशे चोपन्न वर्ष अगोदर असल्याचे मानले जाते. इथे मित्रांनो शास्त्रज्ञांना सात संस्कृतीचा कालखंड सापडला होता, ज्यामध्ये सतत मानवी उपस्थिती होती असं सांगण्यात येतं. पहिलं म्हणजे मौर्य काल, त्याच्या अगोदरचा जो काल होता मौर्यपूर्व म्हणजेच वैदिक, उत्तर वैदिक आणि दुसरं म्हणजे बौद्धपूर्व महाजनपद यांच्या टायमाचा जो काल आहे ना तो इथे सापडण्यात आला होता. आणि दुसरं म्हणजे मौर्य काल, तिसरा इंडो ग्रीक काल होता आणि चौथा इंडो सिंथियन किंवा शक क्षत्रप म्हणून काल होता, पाचवा हिंदू सोलंकी आणि नंतर मग सल्तनत मुघल काल इथे त्यांनी इथं राज्य केलं होतं. आणि सातवा म्हणजे गायकवाड आणि ब्रिटिश वसाहतवादी राजवट, जे आजपासून लगभग तीनशे अठरा वर्ष अगोदरपासूनचा जो काल आहे तो इथे राज्य केलं होतं ते. हे बघा, हे समोर तुम्हाला दिसतंय ना, हेच ते गाव जे उत्खननात सापडलं होतं, जे लगभग आजपासून आठशे व ईसापूर्व आहे असं सांगण्यात येतं. हे बघा, म्हणजेच दोन हजार पाचशे सॉरी दोन हजार सातशे चोपन्न वर्ष. हे बघा, पूर्ण जो आपण पहिला सुरुवातीला बघा हे बघितला होता मॅप, त्या मॅपमध्ये जेवढं दाखवण्यात आलं होतं तेवढं इथे तुम्हाला बघायला भेटेल. बाजूला एक तलाव आहे मोठा, मला वाटतं किलोमीटरच्या आसपास होईल एवढं मोठं तलाव आहे. हे बघा, हे पूर्ण उत्खनन सापडलं होतं. दुसरा सुद्धा भाग आहे जो आता सध्या झाकून ठेवला आहे, पाऊस पडतोय त्यामुळे, कारण की खराब होईल. आणि ही, ही अशी शेड जी तुम्हाला वरती दिसते ना, तशी शेड तुम्हाला तिथे सुद्धा बघायला भेटणार आहे. हे बघा, हे बघा, हे सर्व त्यावेळेस एक विटांवरती केलेलं नक्षीकाम आहे आणि ही ड्रेनेज लाईन असं मला वाटतं. तुम्हाला जर पूर्ण ह्याची माहिती हवी असेल ना, तर इथे दोन तीन झाडं आहेत ना, त्या झाडांच्या वरती बारकोड लावला आहे, तो तुम्ही स्कॅन करून ह्या जागेची माहिती वाचू शकता. हे बघा, आत्तासुद्धा थोडंफार काम चालू आहे. हे बघा, हे खाली उतरण्यासाठी ज्या पायऱ्या बनवल्या होत्या त्या आहेत ह्या, आणि समोरच तुम्हाला तलाव बघायला भेटेल. हे बघा. चला आता मी तुम्हाला सांगतो ह्या शहराची नावं, जी तुम्हाला मी सुरुवातीलाच बोललो होतो की मी तुम्हाला वडनगरला पूर्वी काय बोलायचे ते सुद्धा सांगणार आहे. इथे समोर कीर्तिस्तंभ आहे, जे मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण की या व्हिडिओमध्ये होणार नाही, म्हणून मी दोन व्हिडिओ बनवणार आहे. एक नरेंद्र मोदी यांचं गाव म्हणजे vadnagar आणि हे पुरातन गाव जे म्युझियम आहे त्याची व्हिडिओ वेगळी बनवणार आहे. चला आता आपण मी तुम्हाला सांगतो ह्या ठिकाणाची पूर्वीची नावं काय होती. एक म्हणजे अनर्थापूर, जी अनर्था शहराची राजधानी होती, आणि दुसरं म्हणजे आनंदपूर. मित्रांनो, जर तुम्हाला इथपर्यंत यायचं असेल तर मेहसाणा इथून फक्त पस्तीस किलोमीटरच्या आसपास आहे. तिथपर्यंत तुम्ही कसे येऊ शकता, कारण की प्रत्येक ट्रेन अहमदाबादवरून राजस्थान किंवा पुढे जाणारी ट्रेन ही मेहसाणाला थांबतेच थांबते, त्यामुळे तुम्ही मेहसाणाला उतरून इथपर्यंत येऊ शकता. पण तुम्हाला जर डायरेक्ट इथपर्यंत यायचं असेल तर दिवसातून एक ट्रेन येते आणि तीच ट्रेन संध्याकाळीसुद्धा वापस जाते. त्यामुळं तुम्ही वलसाडवरून जर बसलात, मुंबईवरून वलसाडपर्यंत आलात किंवा सुरतपर्यंत आलात, अहमदाबादपर्यंत आलात, तर ती ट्रेन तुम्हाला डायरेक्ट वडनगरला घेऊन येईल आणि तीच ट्रेन संध्याकाळी वलसाडलासुद्धा जाते. त्यामुळं तुम्ही त्या ट्रेनने जर आलात तर एक वाजेपर्यंत इथं पोचू शकता दुपारी, आणि त्याच्यानंतर तुम्ही एक दोन तास तीन तास जरी इथे फिरलात तरी तुम्हाला संध्याकाळी पाचची ट्रेन ती निघते इथून, तिच्याने तुम्ही पुन्हा आपल्या इकडे जाऊ शकता किंवा वलसाडपर्यंत जाऊ शकता. चला जाता जाता तुम्हाला एक छोटीशी माहिती देतो मित्रांनो. ह्या म्युझियमसाठी दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी खर्च करण्यात आले होते आणि जानेवारी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला अमित शहा यांच्या हस्ते हे याचं उद्घाटन करण्यात आलं होतं आणि लोकांसाठी हे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला चालू करण्यात आलं.
चला मित्रांनो, आता आपलं हे ठिकाण बघून झालं आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आत्ताच्या आत्ता जाऊन सबस्क्राईब करा. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.